वेगळा प्रश्न, या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, तालुक्याचे आमदार अतुल बेनके, आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांचं 5 वर्षाचं कामकाज कसं आहे? त्यांच्या कामकाजावर शेतकरी संघटनेचे नेते म्हणून तुम्ही समाधानी आहात का?
आता तुम्हाला माहिती आहे वाणी साहेब, आता पाठीमागे जावं लागतं परत, आलं का लक्षात?
शेवटी चर्चा वास्तव करायची आपल्याला.
हा, ज्या वेळेस आपल्या कारखान्याचं इलेक्शन झालं, शेतकरी संघटना 6 व्यक्ती घेऊन लढली, बाकी सगळे एका बाजूला लढले. शेतकऱ्यांवरती बाजारभावाच्या संदर्भामध्ये हे झाला अत्याचार, म्हणजे थोडासा अन्याय झाला हा, अन्याय झाला.
अन्याय झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे.
मग त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही खासदार साहेबांकडे गेलो. आता त्यावेळेस आमच्याबरोबर धडाडीचे नेते शेतकरी संघटनेचे जे आज आपल्यामध्ये नाहीत, लक्ष्मण शेठ शिंदे हे होते, तानाजी शेठ होते, संभानाना पोखरकर होते, भुजबळ होते, अजित वाघ होते, मी होतो. आम्ही 10-15 जण त्यांच्याकडे गेलो. गेल्याच्यानंतर त्यांच्या प्रती हा मी हा प्रश्न मांडला की बुवा ऊसाची जी रिकव्हरीचा बेस होता हा 9.5चा 10% झालेला आहे, अर्धा टक्का शेतकऱ्याचा मारला आहे. बरं, कृषी मूल्य आयोग केंद्राने नेमलेलं आहे पाचशा पटेल.
तुमचं नेमकं म्हणणं काय?
त्यांच्यापाशी आम्ही हे मुद्दे मांडत होतो. हे मुद्दे मांडत असताना त्यांना म्हटलं बा कारखान्याने असं असं केलेलं आहे. ते म्हणले माझा काय संबंध. मग याच्यातूनच आपल्याला सगळा हा बोध घ्यायचा की शेतकऱ्यांच्या प्रती त्यांना किती असताना आपुलकी आहे.
आता मध्यंतरी डॉक्टर खासदार अमोल कोल्हे यांनी आक्रोश मोर्चा काढला, त्या आक्रोश मोर्चाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पण मिळाला.
हे दिसते
आता 2 दिवसापूर्वी त्यांनी संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन टोलेजंग भाषण दिलं, पोटतिडकीनं बोलले, हे पण वास्तव आहे.
नाही. वास्तव आता ते कशासाठी काय आम्हाला काय माहीत नाही, परंतु शेतकऱ्याचा ज्यावेळेस आपण एखादा शेतकरी आपल्याकडे येतो त्यावेळेस त्याचं म्हणणं ऐकून घेणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम आहे, राज्यकर्त्याचं काम आहे. कारण असा कुठलाही शेतकरी ज्याचं पोट ज्याचं दुखतं ना तोच वावा मागतो, ज्याच्या पोटात दुखत नाही तो काय मागतो?
म्हणजे तुमच्या सगळ्या लोकांचं किंवा शेतकऱ्यांचं, सामान्य माणसांचं लोकप्रतिनिधींनी ऐकून घेतलं पाहिजे असं म्हणणं.
हो, ऐकून शेतकऱ्याच्या व्यथाच ऐकून घेतल्या म्हणून तर आपण त्यांना निवडून दिलं. पाठीमागच्या वेळेस 5 वर्षापूर्वी वाणी साहेब आपली याच्यावर बायटे झाली होती एक
आता कोल्हेंना निवडून देऊन समाधानी का पश्चाताप?
नाही नाही, कोल्ह्याला निवडून देऊन ना अजिबात आपण तर समाधान नाही शेतकऱ्यांच्या. कुठल्याही शेतकऱ्याला तुम्ही विचारा, त्याची परिस्थिती अशी आहे की ज्या गोष्टीला त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रती हात घालायला पाहिजे होते, शेतकऱ्यांबरोबर रस्त्यावर उतरायला पाहिजे होते, तसं काही झालेलं नाही.
कोल्हेंना निवडून देऊन पश्चाताप झाला?
आता पश्चातापाला आपल्याला काय त्यांच्याकडून घ्यायचंय नारा.
कोल्हेंना निवडून पश्चाताप झाला आणि शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी लागत नसतील तर मग शेतकऱ्यांप्रती त्यांना निवडून देऊन पश्चाताप झाला?
वाणी साहेब, माझ्याकडं प्रत्येक नेत्याची, पक्षप्रमुखाची व्हिडिओ क्लिप आहे. शेतकऱ्यांप्रती काय काय बोलले तर शेतकऱ्यांना पासून कशी मतं घेतलेली ते.
आपला प्रश्न एवढाच आहे की डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या विभागाचे खासदार आहे. तुम्ही मगाशी म्हणाले बाबा ते आमचं लोकांचं म्हणणं ऐकून घेत नाही किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत नाही, असं तुमचं म्हणणं आहे. मग अमोल कोल्हे यांना निवडून देऊन पश्चाताप झालाय का?
आणि शेतकऱ्यांना कोणता प्रश्न सोडवला त्यांनी सांगावा. मी हा शेतकरी
माझा प्रश्न थेट आहे, खासदार कोल्हे यांना निवडून देऊन मग शेतकऱ्यांप्रती पश्चाताप झालाय का?
नाही, वैयक्तिक मला तर पश्चाताप झालेला आहे.
तुम्ही शेतकरी संघटनेचे नेते आहात.
नाही ते हा बरोबर ना, मला तर पश्चाताप झाले, कारण आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला तर पश्चाताप.
ठीक आहे, आपण त्यांना दुरुस्ती करायला सांगू किंवा तुमचं म्हणणं ऐकून का घेतलं नाही आपण त्याच्यावर पण चर्चा करायला लावू.
हा,
पुढचा प्रश्न असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बहुतेक आढळराव आणि कोल्हे यांचा पुन्हा सामना पाहायला मिळू शकतो. तर तुम्ही म्हणाले कोल्हेंवर नाराज आहे, मग 2024ला पुन्हा कोल्हेंना संधी द्यायला हवी का, का शिवाजीराव आढळराव यांना निवडून दिलं पाहिजे, काय सांगाल?
आता या बाबतीमध्ये कसं आमचं शेतकरी संघटनेचं काय धोरण ठरलं नाही, नाही धोरण जे आहे संघटनेचं ठरलं त्याच्यात
तुमचं व्यक्तिगत मत काय? तुम्ही सत्यशील शेरकरांना पाठिंबा दिलाय की शेरकर जर उभे राहिले तर संघटना त्यांच्या पाठीशी उभे राहील. इथे जर कोल्हे आणि आढळराव पुन्हा सामना झाला तर या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न कोल्हे सोडू शकतील की आढळराव सोडू शकतील?
काय माहिती आहे का वाणी साहेब, याच्यामध्ये जरतरमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या जरतर, सगळ्या जरतर कुणाला तिकीट मिळेल कुणाला मिळणार नाही ते.
काय यात जरतच काय, जर कोल्हे आणि आढळराव साहेब आपल्या समोर दिसतंय, आढळराव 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 हे महायुतीचे उमेदवार असू शकतात, मग ते अजित पवारांकडनं असतील, शिंदेकडनं असतील, कोल्हे साहेब शरद पवारांचे उमेदवार आज तरी समोर दिसत आहेत.
नाही, आज वस्तुस्थिती आहे. कोण ना कोण.
तर ह्या दोघांचा सामना झाला तर शिरूर विभागाचे खासदार कोण पाहायला मिळतील, तुम्हाला काय वाटतं?
परिस्थिती अशी आहे, एक शेवटी किती नाही म्हटलं तरी ज्याचा त्याचा तालुका ज्याला त्याला असतो, हे महत्वाचं आहे त्याच्यामध्ये. परंतु कसं आहे,
आम्हाला कळलं असं सोप्या भाषेत सांगा.
नाही ज्याचा त्याचा तालुका ज्याला त्याला प्यारा, जसं आपलं घर आपल्याला आलं का लक्षात?
मला कळत नाही ना, मला एवढं कळत नाही, सोप्या भाषेत सांगा
सोप्या भाषेत सांगतो ना, आपलं घर आपल्याला असतं कधी बी, आलं का लक्षात?
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं.
नाही, त्यांनी जर शेतकऱ्यांच्या प्रती जर चांगला आवाज उठीत राहिले, शेतकऱ्यांची म्हणणं ऐकून घेत राहिले, शेतकऱ्यांना मिळून मिसळून राहिले, तर 2-3 वर्ष कुठं काय होते दिसलेच नाहीत ना. आता दिसायला लागलेत ते एवढे याच्यात. सांगा तुम्ही दिसलेत का कधी शेतकऱ्याच्या बांधावरती कुठे दिसले?
तुम्ही मगाशी म्हणाले आपलं घर आपल्याला प्रिय असतंच, तुम्हाला नेमकं काय सुचवायचंय?
असतंच नाही, असतंच, परंतु त्यांनी जर तसं आता लोकांप्रती तसं हे केलं पाहिजे ना. मी पुढील
आता आपण बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. गेल्या 5-7 महिन्यापासून खासदार अमोल कोल्हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन भांडतायत, रस्त्यावर उतरतायत, संसदेमध्ये आवाज उठवतायत.
वेळ निघून गेल्यावर काय उपयोग आहे त्याचा?
ज्या वेळेस शेतकऱ्यांना तुम्ही मला सांगा, आज कांद्यावरती निर्यात बंदी लागली, शेतकरी उद्ध्वस्त झाला की नाही झाला? हा?
खासदार कोल्हे प्रयत्न करतायत.
कधी प्रयत्न करताय तुम्ही मला सांगा ना. वेळ निघून गेला, काय उपयोग आहे त्याचा?
तुमच्या भावना लक्षात आल्या. तुम्ही मगाशी म्हणाले शेवटी आपलं घर ते आपलं घर, म्हणजे तुमची भूमिका काय? कोल्हेंना पुन्हा एकदा संधी द्यायला हवी?
नाही, आता तालुका त्यांनी जर शेतकऱ्यांप्रती जर त्यांनी शपथ घेतली की येणाऱ्या शेतकऱ्याला मी त्याचं म्हणणं ऐकून घेईन, त्याची अवहेलना करणार नाही, पाठीमागचे जे स्टेटमेंट आमच्या बाबतीत केलं तसं जर होणार
झालं गेलं गंगेला मिळालं. जर कोल्हे साहेब असं म्हणाले की आपण शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेऊन त्यावर मार्ग काढायचा प्रयत्न करू, तर शेतकरी संघटना म्हणून, अंबादास हांडे म्हणून तुमची भूमिका काय असेल?
नाही, शेतकऱ्यांच्या प्रती जर असतील ना तर आम्ही नक्की त्यांच्या बरोबर राहू. परंतु आता आपण बघतोय 5 वर्षामध्ये आता कारखान्याच्या बाबतीमध्ये काय घडले काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला आपण सगळ्या लेखा धोका केला, सगळे केले आहे का त्यांच्याकडून आव अक्षर तरी? मला
तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांचा आपण 4 वर्षाचा कारभार पाहिलेला आहे, त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
नाही, समाधानी म्हणण्यापेक्षा आता 2 वर्ष तर का कोरोना कालखंडातच गेली, त्याच्यानंतर स्थित्यंतर होत गेली राजकारणाची, त्याच्यामुळे आपण त्यांना काय बोलू शकत नाही ना. 2 वर्ष कालखंडात गेली, कोरोनाच्या काळात गेली, त्याच्यानंतर सरकार पडापडी झाली.
कोरोना फक्त विधानसभेपुरताच होता का? खासदार कोल्हेंपुरता होता ना, मग बेनकेंना सॉफ्ट कॉर्नर आणि खासदार कोल्हेंना मात्र तुम्ही काय समजायचं काय?
नाही नाही, सगळ्यांना होता, सगळ्यांना होता. नाही नाही, सॉफ्ट कॉर्नर नाही कोणाला. नाही नाही, नाही सॉफ्ट कॉर्नर कोण शेतकऱ्यांच्या प्रति मी कामाचं विचारलं बेनके साहेबांच्या, तेव्हा बोलतो तुम्हाला.
कोरोना जो होता हा असं आहे का फक्त विधानसभेलाच होता, लोकसभेला नव्हता?
नाही नाही,
कोरोना सगळ्यांसाठीच होता ना.
सगळ्यांनाच होता.
मग कोल्हे सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये कदाचित लोकांमध्ये फारसे मिसळले नसतील असं गृहीत धरू. माझा प्रश्न असा होता, विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या 4 वर्षाच्या कामाबद्दल, ठीक आहे, 2-2.5 वर्ष कोरोनामध्ये गेली, उर्वरित काळ सध्या त्यांनी जो काही निधी आणलाय, विकास कामांचा जो झपाटा लावलाय, याबद्दल तुम्ही शेतकरी संघटना म्हणून आणि एक शेतकरी म्हणून अंबादास हांडे समाधानी आहेत का?
नाही, आता अतुल शेटनी जे आता चालवलं तिचं भूमिपूजन करतायत, पण ते काम प्रत्यक्षात दिसलं पाहिजे तरच समाधानी मानता येईल ना. पण नुसतं भूमिपूजन झाली आणि काम नाही झाले तर मग काय? आमच्या पुलाचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे ना, येडगाव उंब्रज ते येवर 10 वर्षापासून पेंडिंगच पडलेलं आहे. शरददादा म्हणतात मी आणला, मी करतो 9 लाख निधी, 9 कोटी निधी. अतुल शेठ म्हणतात मी मंजूर आणला, मी करतो 17 कोटी निधी. बॅनर तसेच लागले,
प्रत्यक्षात काम सुरू झालं नाही अजून, पण आता होईल.
काहीच नाही. अजितदादांच्या हस्ते भूमिपूजन होणार होतं. आता 26 जानेवारीला आमची ग्रामसभा झाली, त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट शब्दात सांगितलं, वर्क ऑर्डर असेल तरच भूमिपूजनाला येऊ द्यायचं, अन्यथा येऊ द्यायचं नाही, कोणताही नेता असू द्या मग. कारण लोकांना फसवायचं काही कामच नाही फ्लेक्स लावून भूमिपूजन करून.
शिरूर विभागासाठी डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव दोघांपैकी खासदार म्हणून कोण योग्य वाटतो?
नाही, आता ते आपण नाही काही सांगू शकत त्या बाबतीमध्ये.
आपल्याला आपलं मत आहे, भावना आहे. आपण मी असं विचारलं का की कोणाला मतदान देणार?
नाही, आहे आहे तर
परंतु आढळरावांची 15 वर्षाची कारकीर्द, डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांची 5 वर्षाची कारकीर्द, शेतकऱ्यांप्रती जे भांडतायत, आक्रोश करतायत, हे तुम्ही सगळं उघड्या डोळ्यांनी पाहतायत. मग शेतकऱ्यांचे प्रश्न, सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आढळराव योग्य की कोल्हे योग्य?
नाही, तसं पाहिले तर मग आढळराव योग्य. प्रश्न ऐकून घ्यायला, समजून घ्यायला, वेळ द्यायला, सगळ्या गोष्टीला आढळराव. मी बऱ्याचशा वेळा गेलो, पाण्याच्या संदर्भात असेल, विविध प्रश्नांच्या संदर्भात असेल, फोन केला वेळ देणार, फोन नाही उचलला परत रिसिव्ह फोन करणार. म्हणजे हे त्यांच्याकडे टेक्निक आहे.
आता लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहे.
होणार आहे,
सध्या आपण पाहतो विद्यमान आमदार अजित पवारांसोबत गेलेत, त्यांची महायुती म्हणजे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अतुल बेनके महायुतीचे उमेदवार 2024ला विधानसभेचे उमेदवार असू शकतात.
असू शकतात. हो,
शरददादा सोनवणे म्हणाले मी निवडणूक लढवणारच आहे, तिकीट मिळू नाही तर नाही मिळू.
लढवणार नाही मिळत,
तुम्ही सत्यशील शेरकरांना पाठिंबा दिलेला आहे. सत्यशील शेरकर कदाचित शरद पवारांचे उमेदवार असू शकतात.
असू शकतात, माहित नाही.
आशाताई बुचकेंचं माहीत नाही, परंतु आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके असा चौरंगी सामना झाला तर कोणाची बारी लागेल?
पाचवा उमेदवार शेतकरी संघटनेचाही त्याच्यात असेल.
उमेदवार असेल, परंतु पाठीमाग आपण पाहतो ना, चला पाचवा उमेदवार समजा अंबादास हांडेचा असतील,
असेल, नाही नाही असणार पाचवा उमेदवार शेतकरी संघटनेचा असणार. डिपॉझिट होत तरी शेतकरी संघटनेचा उमेदवार हा असणारच पाचवा त्यांच्या.
5 उमेदवारांमध्ये लढाई झाली तर सगळ्यात पुढे जास्त लोक कोणाला स्वीकारतील?
नाही, आता हे जनता जनार्दन आहे, राजा आहे ना, ते नाही काय संघटनेला स्वीकारतील ना आमच्या
एक अंदाज, एक अंदाज, म्हणजे फॉर्म भरणार म्हणून शेतकरी संघटनेला स्वीकारतील,
शेतकरी संघटनेला स्वीकारणार ना. उमेदवार कोण असेल संघटनेचा ते नाही सांगू शकत, पण शेतकरी संघटनेचा उमेदवार असणार.
अंबादास हांडे असतील?
नाही नाही, उमेदवार कोणी असेल पण असणार.
आपण पाहतोय शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन शेतकरी संघटना नेहमी रस्त्यावर उतरलेली असते. सध्या पाणीपट्टी मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे. भविष्य काळामध्ये तालुक्यातलं पाणी पळवलं म्हणजे कोकणी प्रकल्पातलं तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल. त्याचबरोबर पाणीपट्टी जर जास्त प्रमाणात वाढवली आणि शेतकऱ्यांकडून झिजिया कराच्या रूपाने जर पाणीपट्टी अवास्तव वसूल केली तर शेतकरी संघटना सहन करणार नाही, अशा प्रकारची भूमिका शेतकरी संघटनेचे नेते अंबादास हांडे यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी संघटनेमध्ये सध्या जो काय अवमेळ पाहायला मिळतोय, भविष्य काळामध्ये ही पेंडी अतिशय भक्कम केली जाईल आणि शेतकरी संघटनेच्या नावाने किंवा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून कोण जर स्वतःची पोळी भाजत असेल किंवा शेतकरी संघटनेला बदनाम करत असेल त्यांना सुद्धा खड्यासारखं बाजूला सारलं जाईल, अशी भूमिका अंबादास हांडे यांची आहे. पाहूया भविष्य काळामध्ये शेतकरी संघटना कशा प्रकारे भक्कम कणखर राहते आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देते. त्याचबरोबर सरकार ह्या उन्हाळ्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी कशाप्रमाणे उभी राहते, त्याचबरोबर या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, या तालुक्याचे आमदार शेतकऱ्यांच्या प्रती यांच्या पाठीशी कशा पद्धतीने उभे राहत आहेत आणि इतरही मंडळी ज्यांना आमदारकीची स्वप्न पाहतायत ही सुद्धा मंडळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहत आहेत का, हे भविष्यकाळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.